तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. 29 मे 2024 बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता, महाराष्ट्र SSC result 2024. यंदाही 10वी बोर्डाच्या परीक्षेत मुलींची बाजी, कोकण विभागाचा सर्वाधिक निकाल. नंतरची न्यूज बघा, सर्वात मोठ्या वीज कंपनीकडे 77% कोळसा साठा, NTPCच्या नफ्यात 5 टक्क्याची वाढ. नंतरची न्यूज बघा, पुणे ॲक्सिडेंट, आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार, पुणे अपघातात धक्कादायक माहिती उघड, 2 डॉक्टरांना अटक. नंतरची न्यूज बघा, छत्रपती संभाजीनगरला वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा, 35 कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त, 8 जनावरांचा मृत्यू. त्यानंतरची न्यूज बघा, पुणे जिल्ह्यात पाणी टंचाईचे भीषण संकट, टँकरच्या फेऱ्या वाढल्या, पुरंदरला सर्वाधिक झळ. त्यानंतरची न्यूज बघा, पाकिस्तानमध्ये अग्नितांडव, 1400 मुलींच्या शाळेची इमारत झाली जळून खाक. त्यानंतरची न्यूज बघा, मध्य रेल्वेवर 36 तासाचा मेगा ब्लॉक, 1 आणि 2 जूनला 600 लोकल फेऱ्या रद्द होण्याची शक्यता. येत्या 5 दिवसात मान्सूनच्या केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता, जूनच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात बरसणार. त्यानंतरची न्यूज बघा, अजित पवारांनी संकेत दिले, मोदींच्या शपथविधीची तारीख जवळपास निश्चित, 10 जूनला शपथविधीची शक्यता. त्यानंतरची न्यूज बघा, सरकारी कामात अडथळा आणणाऱ्या प्रकरणी ठाकरे गट शिवसेनेचे शरद कोळी, माजी आमदार रमेश कदमांना 1 महिन्याची शिक्षा, कोर्टाने दंड देखील केला. त्यानंतरची न्यूज बघा, सोलापुरात रोहिणीचा पहिलाच 25 मिमी पाऊस, वादळाने वृक्ष कोसळले, फळबागांसह घरांचेही नुकसान. त्यानंतरची न्यूज बघा, नालेसफाईच्या कामात कुचराई, BMCकडून कंत्राटदारांना आतापर्यंत 25 लाखांचा दंड. त्यानंतरची न्यूज बघा, पंचायत या बहुप्रतीक्षित वेबसिरीजचा तिसरा सीझन आज 28 मे 2024 रोजी प्राईम व्हिडिओच्या या OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार. त्यानंतरची न्यूज बघा, आता T20 विश्वचषकाचा महासंग्राम, 2 जूनपासून T20 विश्वचषकाला सुरुवात. आजचे सोन्याचे भाव बघा, 22 कॅरेट आहे 68,061 आणि 24 कॅरेट आहे 74,248. त्यानंतरची न्यूज बघा, लोकसभा निवडणुकीच्या 6व्या टप्प्यात देशभरात 63.37% मतदान. लोकसभा निवडणुकीच्या 6व्या टप्प्यातही देशभरात 63.37% मतदान झालेलं आहे. निवडणूक आयोगाकडून आज अधिकृत टक्केवारी जारी. 6व्या टप्प्यात महिलांच्या मतदानाची टक्केवारी जास्त. देशभरात 6व्या टप्प्यासाठी 64.95% महिलांनी बजावला मतदानाचा अधिकार. मतदानानंतर 3 दिवसांनी आयोगाकडून टक्केवारी जाहीर. त्यानंतरची न्यूज बघा, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले भीमाशंकरला भाविकांसह पर्यटकांची तुफान गर्दी. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकरला भाविकांसह पर्यटकांची तुंबळ गर्दी. उन्हाळी सुट्ट्यामुळे देवदर्शन आणि वर्षाविहारासाठी आलेल्या भाविकांसाठी पर्यटक भीमाशंकरला गर्दी. भीमाशंकर मंचर मार्गावर वाहनाच्या 4 ते 5 किलोमीटरपर्यंत रांगा. भीमाशंकर परिसरात भाविकांचे वाहतूक कोंडीमुळे हाल. भीमाशंकर परिसरातील चारही पार्किंग फुल होऊन रस्त्यावर वाहनाची पार्किंग. भीमाशंकर मार्गावरील नागमोडी वळण बेशिस्त वाहतुकीमुळे झालेल्या वाहतूक कोंडीत भाविकांनी पायी चालणं पसंत केले. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलिसांची दमछाक. त्यानंतरची न्यूज बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात. उद्यापासून फडणवीस वाराणसी दौऱ्यावर. 1 जूनला वाराणसीत मतदान होणार आहे. यासाठी फडणवीस वाराणसी आणि सभांसोबत फडणवीस रोड शो करण्याची देखील शक्यता. त्यानंतरची न्यूज बघा. ससून रुग्णालय चौकशी समितीने गेल्या 7 तासापासून कामकाज सुरू. ससून रुग्णालय चौकशी समितीचे गेल्या 7 तासांपासून कामकाज सुरू. ससून रुग्णालय डी डॉ विनायक काळे यांच्या केबिनमध्ये सुरू आहे समितीचे कामकाज. समितीकडून ससून रुग्णालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यासह ब्लड लॅबच्या कर्मचाऱ्यांची करण्यात आली चौकशी. समितीच्या अध्यक्ष डॉक्टर पल्लवी सापळे यांच्यासह इतर 2 सदस्यांनी केली चौकशी. समितीने केली ब्लड लॅबची केली पाहणी. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे हिट अँड रन प्रकरण, अल्पवयीन मुलांच्या मित्राचा जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू. अल्पवयीन मुलांचा मित्र त्यांचा जबाब पुणे पोलीस सध्या नोंदवत आहेत. अल्पवयीन मुलांबरोबर त्यांच्या गाडीत असणाऱ्या मित्राचा जबाब त्यांच्या आईसमोर नोंदवला जात आहे. पार्टीच्या दिवशी काय झालं, अपघात कसा घडला याची चौकशी केली जात आहे. त्याच्या जबाबातून अनेक खुलासे समोर येणार. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.